काम पडले आणि गेले निघून. 29 साल गेलं, पण मनामध्ये पण देवानं सांगितलं मी म्हणजे काम होणार आहे हा विश्वास होता. साल 1930 ला मामाची बकरी पुन्हा आली आणि आदमापुरामध्ये जशी आली तशी मामा आदमापुरामध्ये आल्याची बातमी सरकारला पोचली आणि सरकारच्या घराकडे मामा येत होता. सरकारने बघितलं आणि आज सांगायला बायकोला गेले, ओवाळाने ताट घ्या, तुळशी घ्या, पाणी घ्या, अमुक घ्या, तमुक घ्या, बसाय टाका आणि मी मामाला घेऊन येतो म्हणून बाहेर आले. मामा निघून गेले होते. तिकडं तिकडं बघितलं, मामा कुठं दिसत नव्हते. अरे वाऱ्याच्याही पेक्षा गती मामाची जास्त होती, वाऱ्याच्या पेक्षाही गती मामाची जास्त होती. मामा चार चार बोट वरनं चालायचं, माझ्या पायाला कधी चिखल लागत नव्हता. काय ताकद या कलियुगामध्ये माझ्या देवाची महाराज आहे का? ठीक आहे, भरा भरा भरा, ह्या गल्लीत फिरतोय, त्या गल्लीत बसतोय, सरकार फिरत्या, मामा कुठं भेटा, मामा गुम झाला, 12 वाजून गेले होते.
काय बापू निघाला.
काय मग शेवट सुतार सरकार शिरले तर सुतार
जय बाळूमामा.
मामा एका लाकडावरती बसले होते, पुढे चार पाच
हा हा हा.
पळायला लागलं, बैल म्हणले
हो काय रेंज नाही तुमची इथं त्याच्यावर काय
आणि बसावल्यावर मामा बोलू लागला. हा जोडलं होतं सरकारने, आज जोडलं होतं.
रेंजचा प्रॉब्लेम.
ए बाई, बसा खाली, बसा खाली.
धाडस केलं का?
त्याचा पार्टनर आहे बघा,
बोलू नका कोणी अजिबात.
तालमीतला पार्टनर आहे ती.
मग तुम्ही चार माणसांनी तुमच्याकडे बघायचं,
दोघं सांगा.
हा, बरोबर.
आम्ही काय मारायचं काय? हा
अजून
त्या मनाला
जायचंय बघ.
ऐकायचं, पण चार माणसाला ऐकायचं असतं ना.
गाडी लावतो तुला बसून. तुला काय करायचं?
मामाच्या समाधी का तुमच्यापर्यंत पोहोचावा.
सारखा.
आपला माणूस आहे का?
मग काय आपलं जायचं परत.
भाड्याची गाडी त्या बरोबर
इरपतीची माझ्या हातात होती सफारी.
पाहिजे. तुम्ही कामाच्या ना आम्ही बिनकामाचे.
आता उद्या परवा दिवशी सीट पीठ बसवून
वा, जमलं का?
ते वेळेत कमी पडणार नाही.
नाही.
श्रीमंत दर्शन घ्या. दर्शन करताना काय बोलायची गरज आहे तुम्हाला?
जाऊ का मी तिथं? बघतो बोलतो तिथं.
हो.
माझं कसं तुझं कसं काय ते माझं कसं घरी कालवा शांत राहा. भोसले सरकारला सांगितलं, देव हात हात जोडून भोसले सरकार पुढे बसलं होतं. आणि मग देव सांगू लागला, बरोबर एक वर्ष म्हणजे हे उभं झाड आणि हा जाणारा रस्ता आहे. साक्ष काय ठेवलं? झाडाला आणि रस्त्याला साक्ष ठेवलं मामाने. काय अधिकार माझ्या देवाचा. आणि बरोबर 1931 सालाला बाबासाहेब नावाचा एक मुलगा झाला, नाव बाबासाहेब ठेवलं. त्या बाबासाहेबांचा हौसाबाई बरोबर विवाह झाला. साल 1975 सालाला हौसाबाई आणि